One more time, there is 22nd Housing Expo MCHI CREDAI MCHI Thane unit. Yeah, it is from 7th February to 10th of February. ते मेजॉरिटी लोकांना माहिती आहे. आपल्याला प्रेस कॉन्फरन्समध्ये, प्रेस नोटमध्ये पूर्ण डिटेल दिलेली आहे. हे टाइम हे सोहळा हायलाइट गार्डन वरती आहे, ढोकाली, आणि बस मतलब थाने स्टेशन से बस का आयोजन किया गया है अलग अलग जगह से. फुल्ली एयर कंडीशन पेविलियन, बाकी सब सर्वर सेम है. तो हर साल के मतलब एव्हरी इयर जो तुम्ही सपोर्ट करत आहे, तसाच सपोर्ट हे वेळा पण करेल असे आम्ही उमेद ठेवतो आहे. आपला रिलेशन आता 22 वर्ष पुराणा झालेला आहे. तो तुम्ही नेहमी आमच्या काही पण इव्हेंट असेल MCHI क्रेडाईच्या, तो तुम्ही नेहमी सपोर्ट करत आहे. हेच सपोर्ट तुम्ही चालू ठेवेल अशी आशा. 7 ते 10 फेब्रुवारी. गुड. आवाज थोडा स्लो कर, फाटे. इनॉग्रेशन सेरेमनीसाठी आपण माननीय पालकमंत्री आणि urban development minister, deputy CM Shri Eknath Shinde साहेबच्या कन्फर्मेशन आलेलं आहे. त्याच्यासोबत आपले Thane municipal commissioner, collector, Thane collector and Mumbai police, Thane police commissioner, ते सर्वांनी पण कन्फर्मेशन दिलेलं आहे. तो आणि आपले transport minister honourable Pratap सरनाईकजी, ते पण आपला भेट देणार आहे इनॉग्रेशन सेरेमनीसाठी. नंतर आपले 2 दिवस, मतलब शनिवारी, शुक्रवारी आपण मिसेस अँड मिस ठाणेचा प्रोग्राम आहे. नंतर रविवारी सकाळी जो लास्ट टाइम आम्ही चालू किया था, ऐसा बेस्ट कोऑपरेटिव्ह हाउसिंग सोसायटीला आम्ही अवॉर्ड देणार आहे. लास्ट टाइम फर्स्ट इयर होता, ही वेळा सेकंड इयर आहे. 1.5 लाख रुपयाच्या आम्ही फर्स्ट प्राईज आणि 1 लाख रुपयाचा सेकंड प्राईज, असं दोन तीन प्राईज, म्हणजे 75,000 थर्ड प्राईज, असं तीन प्राईज देणार आहे. फोर्थ डे पर आम्ही रेरासाठी एक खास कॉन्क्लेव्ह ठेवलेला आहे, जो सगळ्यांना रेरा संदर्भित माहिती भेटणार. असा आपला 4 दिवसाचा पूर्ण प्रोग्राम आहे. नेहमीसारखा आम्ही असं आशा ठेवतो, मतलब we expect more than 50,000 family जो घर परचेस करने वाले हैं थाना में आज और पिछले अगले 6 महीने में, वो विजिट करेंगे और थाना का प्रोस्पेरिटी को जानेंगे. तिला थानासाठी काय प्रोग्रेस झालेला आहे पुढे लास्ट इयरमध्ये आणि आणखीन काय प्रोग्रेस येणार आहे, त्याची माहिती आम्ही ते एक्झिबिशनमध्ये देणार.
बेस्ट चांगला काय आहे तो हे वर्ष आम्ही लेडीज कोई फ्लैट परचेस करेंगे लेडीज और 20% पेमेंट वो 4 दिन में देंगे. जैसे लाडकी बहीण सारखी योजना हे एक्झिबिशनमध्ये ठेवलेली आहे, तो ते 20% पेमेंट आला तो त्याला सबस्टेन्शियल डिस्काउंट, स्पेशल डिस्काउंट आम्ही एक्झिबिशनमध्ये देणार आहे. ते एक विशिष्ट ठेवलेलं आहे. बाकी पूर्ण ठाण्याची सवारी आम्ही 3D मार्फत करणार, सगळ्याला दाखवणार ठाण्याचा प्रोग्रेस, ठाणा एरियल व्ह्यू दाखवणार, हे सगळी सवलत ठेवलेली आहे.
જીતુભાઈ, વોઇસમાં મજા નથી. કંઈક તમે બીજું.
जो लोग लेडीज के नाम में फ्लैट परचेस करेंगे उनको 20% पेमेंट तो 4 दिन में आ गया तो उनको एक स्पेशल डिस्काउंट, बहुत अच्छा डिस्काउंट उनको मिलेगा. पर अपनी कंडीशन क्या है कि 1 लाख रुपया या 50,000 रुपये टोकन देके देंगे तो नहीं, पर पूरा 20% जो फर्स्ट पेमेंट जो रहता है वो आ गया तो उनके लिए एक स्पेशल डिस्काउंट का एमसीएचआई क्रेडा एमसीएचआई थाना की ओर से मिलेगा.
सर, कितने प्रोजेक्ट आ रहे हैं?
करीबन 90 टू 100 प्रोजेक्ट डिस्प्ले करेंगे और 50 कंपनी है जिनके अलग अलग प्रोजेक्ट है. समझो कोई स्क्वायर फीट ग्रुप है, उनके 7 से 8 प्रोजेक्ट चालू है, दोस्ती ग्रुप के 5 से 6 प्रोजेक्ट चालू है, हाईलैंड ग्रुप के हैं अलग अलग, जेबीएम के, तो वो सब डिस्प्ले करेंगे. तो 100 से ज्यादा प्रोजेक्ट को वहां मिलेंगे.
घराच्या किमती काय असतील साधारणतः आणि मध्यमवर्गीय, उच्चवर्गीय?
नहीं, सबके लिए घर है. जैसे दोस्ती ग्रुप का आपको मालूम है, कालेर में अच्छा प्रोजेक्ट है जिसमें 27 से 33 लाख, 33, हाँ, 32 लैक्स मध्ये आपला 30 से 35 लाख में घर मिलेगा, 40 लाख में, 40 टू 45 में स्क्वायर फीट ग्रुप के है, जेबीएम के हैं, तो बहुत सारे बड़े भी है, 3 करोड़ के भी प्रोजेक्ट है और छोटे भी है.
નહીં, 32. 30, અત્યારે 35 જેવું થઈ ગયું. પહેલા.
जीतू भाई, बड़े बड़े बिल्डिंग हो रहे हैं, लेकिन आज 30 से 40 साल हो गए, जो पाइपलाइन है वो उतना ही है और बिल्डिंग लोग संख्या बढ़ रही है, पानी की कमतरता है.
नहीं, कल भी मेरे ख्याल से ये डिस्कशन हुआ था नियोजन मीटिंग में, तो पानी का आप जो बोलते हैं ऐसा नहीं, बहुत सारे पानी की टांकी हमने बनाई है ऐसे डेवलपर, और पानी की बड़ी बड़ी पाइपलाइन भी हम डाल रहे हैं, डेवलपर अपने पैसे से डाल रहे हैं, और पानी की जितनी भी मैक्सिमम सहूलियत हो सकती है इतनी हम कर रहे हैं. और गवर्नमेंट ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन को भी आइडिया है कि इतने सारे घर बन रहे हैं थाना में, तो उनका वो बराबर नियोजन कर रहे हैं.
सर, आज के दिन 50 MLD पानी कम है, लेकिन ये सब आपके प्रोजेक्ट कंप्लीट होने के बाद और पानी लगेगा, फिर उसका
तो सर, वही आपको जो कल नियोजन समिति में हमारे माननीय पालक मंत्री साहब ने बताया कि वो कल उसके लिए बहुत बड़ा डिस्कशन हुआ है और पालक मंत्री साहब ने उनके लिए जो अनाउंसमेंट किया है वो हिसाब से अगले 3 साल में वो समस्या का समाधान हो जाए, जहां तक ये प्रोजेक्ट कंप्लीट हो जाए.
सर, और जो आप जो उनका प्रॉब्लम है उसका रोड से रूम्स आएंगे तो पब्लिक भी आएंगी, गाड़ियाँ भी आएंगी।
आपको मालूम है जो कोस्टल रोड बन रहा है पीछे, 2024 के पहले मेट्रो बन जाएगी और पानी की वाहतूक जो गडकरी सर ने बोला है, तो काफी सारे इनिशिएटिव ले रहे हैं. जैसे बिल्डिंग बनते जा रहा है ऐसे काफी सारे इनिशिएटिव चालू है.
सर, परिवहन मंत्री ने अभी ये निकाला था कि जिसके पास अगर पार्किंग नहीं है, गाड़ी नहीं ले सकता है.
हाँ.
तो पार्किंग का क्या सबसे बड़ा समस्या?
नहीं, थाने म्यूनिसिपल कॉर्पोरेशन से बहुत टाइम से ये है कि पर फ्लैट एक पार्किंग देना कंपलसरी है. तो हम लोग इतने पार्किंग प्रोवाइड कर रहे हैं बहुत सालों से. आज मेरे ख्याल से 8-10 साल से ये प्रोविजन थाना में चालू है.
सर, आपके ये प्रोजेक्ट में कोई आप ऐसा पार्किंग के लिए कुछ अलग सा बन रहे हैं या सिटी में और यहाँ पे क्योंकि
नहीं, ऐसे पार्किंग पॉलिसी बहुत सारी है. जैसे जुपिटर हॉस्पिटल के बाजू में रखा है पार्किंग का पूरा टावर, ऐसे बहुत सारे टावर थाने म्यूनिसिपल कॉर्पोरेशन बनाने जा रहे हैं.
और अभी सीएम ने ऐप के लिए बोला, पार्किंग ऐप बना रहे हैं.
हाँ.
वो पार्किंग ऐप का बना रहे हैं ना, पार्क होने वाला है, तो उसमें कुछ उसने ऐसा ये डाला है, निकष डाला है कि ऐसा नहीं होगा.
अरे हाँ. क्या क्या नहीं होगा?
वो पार्किंग ऐप बना रहे हैं रेलवे सीएम.
हाँ.
और वो आपको एक तो खरीदना है, उसको परचेस करना है, उसको पार्किंग खरीदना है या महापालिका को उसको पे करने का है.
नहीं, जो नए बिल्डिंग, मैडम, जो नए बिल्डिंग बन रहे हैं उनमें पार्किंग की व्यवस्था बहुत सफिशिएंट है. जो नए बिल्डिंग बन रहे हैं, अभी जिसके पास जुना बिल्डिंग है और गाड़ी नहीं है उनके लिए प्रोविजन हो रहा है, पर अभी थाना विकसित हो रहा है तो काफी सारे पार्किंग की समस्या सोल्व हो रही है.
डीपी में भी अंकल काफी प्रोविजंस किए हैं.
25 रेडी रेकनर रेट ते आमच्यावरती नाही, ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रावरती आहे. ते आता सगळ्या तुम्ही पण बातमी पाहिली आहे, 10% वाढणार असं लिहिलं. आम्ही त्याला सांगितलेलं आहे की हे रेट कायम ठेवा, असं जास्त रेट आहे म्हणजे एफोर्ड नाही होत आहे. आपल्याकडे 7% स्टॅम्प ड्युटी आहे, मुंबईमध्ये 6% आहे, म्हणजे अननेसेसरी फ्लॅटचा भाव वाढणार. आम्ही ऑलरेडी मागणी केलेली आहे, तर आता बघतो की काय ते रिझल्ट.
पोल्युशन वाढतं त्याला तुम्ही काय करताय? धुळीचं प्रमाण वाढतंय,
एक गोष्ट
आपण जो गाईडलाईन पोल्युशन कंट्रोल बोर्डने दिलेली आहे ते प्रमाणे आम्ही त्याच्या पालन करतो. पण ठाण्यामध्ये जे पोल्युशनची जो परिस्थिती आहे ते लई चांगली आहे कम्पेअर्ड टू मुंबई और अदर सिटी. आणि मेजॉरिटी लोग ने पतरा, मतलब जो टीन शीट जो कवर करते हैं बैरिकेडिंग, वो बराबर किया.
कारण घोडबंदर रोडला बऱ्यापैकी म्हणजे वाढलेलं आहे ऍक्च्युअल.
सर, त्याच्यामध्ये लई कारण आहे. एक फक्त फक्त डेव्हलपमेंट आहे, आपण रोडचं काम चालू आहे, मेट्रोचं काम चालू आहे आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू आहे.
तुम्ही फक्त बांधकाम करताय.
पण तीन ॲक्टिव्हिटी संघाने चालू असल्यामुळे कधी कधी सकाळी या संध्याकाळी त्याच्यामध्ये वाढ.
कारण कसं आहे माहिती, एक मिनिट, कारण आता तुम्ही जे जसं बिल्डिंग होत आहे तसं वाहनं वाढणार आहे.
एक मिनिट, बोला. हां.
वाहनांच्या ह्याच्यातून जे प्रदूषण होत आहे, वाहनांचे तुम्ही जेव्हा बिल्डिंग बांधताय, लोकांची लोकसंख्या वाढणार आहे, त्याच्यामध्ये गाड्यांची संख्या वाढणार आहे, त्याचंही पोल्युशन वाढणार आहे. त्यामुळे आपण काय प्रिकॉशन घेणार आहात तिकडे त्या संदर्भात? म्हणजे जस्ट लाईक गाडी तुम्ही पार्किंग ठेवणार तिथे, तेवढ्याच गाड्या वाढत आहेत.
એટલે मी तुम्हाला आपलं काय सांगितलं की 2026 पर्यंत ठाण्यामध्ये जो पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. म्हणजे मेट्रो कंप्लीट होऊन जाईल, पाणीच्या वाहतूक चालू होईल, तो रस्त्यावरतीच्या जो मोटर व्हेकल आहे ते कमी होणार आणि ते सुसुरळीत चालेल, तो पोल्युशन नक्की कमी होईल.
पण तुम्ही जे आता गाड्या, आता जे नवीन घरं घेतली त्यांना तर हे देणार आहात का की तुम्ही इलेक्ट्रिक गाड्या घ्याल किंवा
नाही, इलेक्ट्रिक गाडीचे आपण कंपल्सरी देऊ नाही शकतो ना, ते तो गव्हर्नमेंट.
कारण आता सुप्रीम कोर्टाने पण आता आदेश दिले
प्रोव्हिजन कर.
नाही ना, हॅलो,
की सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिले की पुढच्या 3 महिन्यात पेट्रोल आणि डिझेल गाड्या बंद करा, म्हणजे कमी करायचं दिलेलं आहे मुंबईत.
गव्हर्नमेंटच्या लई स्कीम चालू आहे, त्याच्यामध्ये सबसिडी द्यायच्या आणि एस डेव्हलपमेंट आम्ही काय करू शकतो, तो आम्ही इलेक्ट्रिकल चार्जरच्या प्रोव्हिजन ठेवलेलं आहे सगळे बिल्डिंगमध्ये. म्हणजे they can charge the vehicle road outside पण विदिन the building premises, ते प्रोव्हिजन आम्ही ठेवलेलं आहे. आणि गव्हर्नमेंटनी लई सबसिडी देते इलेक्ट्रिकल वाहनसाठी. आज आपण बघितलं की पब्लिक ट्रान्सपोर्ट बसमध्ये पण इलेक्ट्रिकल बस चालू आहे, तो ते गव्हर्नमेंट is taking care आणि we are providing the facility, infrastructure to so people should buy असं.
सर, या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार आहेत.
मुख्यमंत्र्यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे, ते नक्की
अजून कोण कोण येणार?
सांगितलं ना आपण, त्या तिन्ही कमिशनर, दोन्ही commissioner, TMC commissioner, police commissioner आणि कलेक्टर सर.
तर अजून काय प्रोग्राम आहे सर तुमच्या?
काय?
अजून काही प्रोग्राम?
अजून काही कार्यक्रम?
हां, हॅलो, आपण एक मिस अँड मिसेस ठाणेचा प्रोग्राम आहे शुक्रवारी. शनिवारी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला चांगला व्यवहार करायला पाहिजे, म्हणजे चांगला ॲडमिनिस्ट्रेशन करायला पाहिजे, त्यासाठी आम्ही लास्ट इयर पण प्राईज दिला होता, एक टाईप पण प्राईज दिला. तो कोणी पण कोऑपरेटिव्ह सोसायटी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो. त्याची फर्स्ट प्राईज आहे 1.50 lakhs, second prize आहे 1 लॅक रुपीज आणि थर्ड प्राईज आहे 75,000 आणि ट्रॉफी, ते दोन्ही आहे. એટલે आमचा उद्देश काय आहे की आपण बिल्डिंग बनवून देतो, नंतर ते बिल्डिंग चांगल्या प्रमाणे मेंटेन व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रोत्साहित प्राईज देतो. आणि लास्ट दिवशी महारेरासाठी आपण प्रोग्राम ठेवलेला आहे.
हाँ.
ये थोड़ा पीछे लेना, आप इधर आ जाओ, पीछे ले लेंगे. अरे बाईक नाही आहे रे बाबा.
अरे लोगोचं अनावरण आहे, थांबा एक मिनिट.
मामा जरा मागे व्हा.
बाईक नंतर द्या.
प्लीज मागे व्हा.
जरा मागे मागे मागे.
महाराष्ट्र चेंबर्स ऑफ हाउसिंग
चले बुवा मागे.
इंडस्ट्रीजचा आपण बघू शकतो. लोगोचं यंदाच्या या प्रदर्शनाचा लोगो आपण बघू शकतो. अनावरण त्याचं होताना आपल्याला पाहायला मिळतं.
सब क्लोज है, क्लोज.
अरे फोटो काढण्यासाठी द्या ना आम्हाला व्हिडिओ कॅमेरा. इथे सामने.
सर, पीछे से, पीछे से हट जाए ना प्लीज.
प्रवीण भाई, साइड में आ. जीतू भाई, खाली ऐसा पॉइंटेड करो ना.
एक होल्ड कीजिए.
ये सबको आना है 6, 7, 7, 8 तारीख को.
चला चला.
थोडं पुढे घ्या, थोडं पुढे.
नाही, तुम्ही या. मॅडम, एक मिनिट, थोडा येऊन.
अनाउंस कर, बोल ना, सब बोल.
हे थांब रे, थांब थांब, हमर लावतोय ते.
हे माझा मोबाईल नाही गेला. सुमित, सुमित, माझा मोबाईल द्या संभाळ.
हे सँडी राहू दे ना. 2 मिनिटं थांबा.
अभी चालू करो, बोलो. इधर माइक.
सर,
गण्या, ए रे ए, थांब रे कामात.
एमसीएचआय क्रेडाईचा 22वा एक्सपो आहे, काय बोलतो?
क्रेडाई एमसीएचआय ठाणा युनिट तर्फे 22वा हाऊसिंग एक्सपो 7 फेब्रुवारी 2025 पासून 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत डोकाली ग्राउंड, आयलंड ग्राउंड डोकालीमध्ये ठेवायला आलेला आहे. फुल्ली एअर कंडिशन पेव्हिलियन, बसचा स्टेशनपासून बसचा मोफत प्रवास आणि बाकी काही सगळी सुविधा ठेवलेली आहे. आम्ही सगळ्याला आवाहन करतो आहे की हे बहुत मोठा इव्हेंट आहे, तो सगळ्यांनी याच्यामध्ये व्हिजिट घ्यावी आणि आपला जो ड्रीम होम आहे त्याला सपना साकार करायचा एक चांगला उपक्रम आहे.
देशामध्ये टॅक्स वाढत आहे, महागाई वाढते, लाडक्या बहिणींसाठी विशेष उपाययोजना केली जाणार आहे, तर लाडक्या भावांसाठी काय?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही असा ठेवलेला आहे की 4 दिवसमध्ये कोणी जैसे सरकारने लेडीजमध्ये लेडीजच्या नावामध्ये रजिस्ट्रेशन केला तो 1% स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देत आहे. असा 4 दिवसमध्ये कोणी लेडीजच्या नावाने रजिस्टर केला आणि 20%च्या पेमेंट केला तिथे, तो त्यासाठी स्पेशल विशेषतः मोठा डिस्काउंट आम्ही ठेवलेला आहे. तो आम्ही एनकरेज करतो आहे की सगळ्यांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी वुमनच्या नावाने, म्हणजे आपले मा, आपले मदर या तो सिस्टर या भाभी, उनके नाम से फ्लैट लेना चाहिए.
सर, कोणाच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार?
आपला उद्घाटन नेहमीप्रमाणे माननीय एकनाथ शिंदे साहेब, जो Deputy CM, Urban Development Minister आणि पालकमंत्री शिंदे साहेब येणार आहे उद्घाटनसाठी. आणि आम्ही सगळे आपले माननीय म्युनिसिपल कमिशनर, माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पोलीस कमिशनर साहेब त्याला इन्व्हाइट केलेलं आहे. ते नेहमीप्रमाणे हजर राहतील. आणि हे टाइम आपला सौभाग्याने दुसरे कॅबिनेट मिनिस्टर, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय प्रताप सरनाईक साहेब, त्याला पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, ते पण हजर राहणार.
सर, परवडणारी घरं आहेत ती कुठे कुठे कशी असणार, उपलब्ध असणार आहेत?
लई डेव्हलपरनी 40 लाख रुपयापासून ते आपल्या प्रोजेक्टमध्ये EWS स्कीममध्ये प्रोजेक्ट आहे, त्याचा डिस्प्ले केलेला आहे, तो त्याला सवलत भेटणार. आणि काल्हेरमध्ये दोस्ती ग्रुपचा जो आहे त्याच्यामध्ये 30 ते 35 लाखमध्ये पण घर आहे. तो असे सगळे सगळे अलग अलग डिफरंट प्राईसचा घर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटणार. त्याच्या अवलीत तुम्हाला ऑफिससाठी पण आता ठाणा एकदम डेव्हलप झालेला आहे, तो का लई कमर्शियल प्रोजेक्ट आहे जो वेगळे वेगळे, ते पण तिथे डिस्प्ले करायला आलेले आहे.
काय आव्हान कराल?
आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, तुम्हाला ऑफिस पाहिजे, घर पाहिजे, बंगलो पाहिजे या फार्म हाऊस पाहिजे, तुम्ही ठाणे प्रॉपर्टी एक्सपोमध्ये व्हिजिट करायला पाहिजे. आमच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे, ऑनलाईनमध्ये रजिस्टर करा आणि 7 ते 10 तारीखपर्यंत पर्सनल व्हिजिट द्या.